हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आता आज चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करू. काय करायला लागली वैसू? चाल ना मग, कर ना चहा.
बसले.
आ बसले नाही, चहा कर ना.
बसले. करते ना, थांबा ना, ते पंखा लावा ना.
हा हा नाही, आधी चहा कर.
पंखा लावा. चहा चहा काय करायला लागले?
अरे काय तू चहा काय करायला लागली? मग पंखा लावतो ना, चहा प्यायल्यावर जरा मजा येईल. चल.
कपडे बदलतच राहता म्हणजे मी धुतच राहायचे सकाळ कपडे बदलले.
नाही, कोणते कपडे बदलतो कधी? तू तर म्हणते तुम्ही कपडे बदलत नाहीत, मळावता सारे.
जीन्स पॅन्ट आणि ती.
मग आता आज बदलले मी आता, कारण की कामावर जायचं तर जीन्स पॅन्ट नाही घालू वाटत. आधीच तर किती गरमी व्हायला लागली माहित नाही का तुला? हा चाल बरं, तू म्हणायला लागली ना पंखा फिट करा आधी, आणि चल दे ते ते कुठे,
जरा आधी हाताला धरा, मला कटा आलाय, झोपले होते तर.
चल दे ते कुठे, ते पाते त्याचे बाल्कनी बाल्कनी आण रे ते आरसू.
बाल्कनीत.
चल दे बरं. हे ती मम्मी लय टरटर करायला लागली ही पंख्याचा.
चहा करते मी तुम्हाला.
हा ते दे ते, याचे बोल्ट कुठे आहेत ते? हा
हा.
आणि ते हे टेस्टर, टेस्टर कुठे रे? कुठे ठेवलं टेस्टर?
त्या डब्यात ठेवले का ते मी?
मला काय माहित, तुलाच मी म्हणलं होतं ना की ठेवून दे आता तरी बराबर. हा
तुम्ही ठेवले.
मी ठेवलंय, मग ते गेलं काम, मग काम आता तर पाहिलं वाटतं मी ठेवलं होतं म्हणल्यावर मी इथं.
हा. पलंगाचा अवतार पाय बिलांकेट असे गोळा करतेत लगे झोपतेत तर.
अरे दोन्ही होते ना, दोन्ही एकाच जागी ठेवलीत का? हा पाय आहे का? मी म्हणलं ना आपल्याला ध्यान राहतं ना.
अजून आहे का पहा आधी आत लागा ना, पहान पहान पहान.
ते कुठे बोल्ट कुठे ठेवले तो त्याच्यात का? जुनं नाही, नवं आहे, म्या कारखान्यातून आणलेलं आहे. तर चला गाईज, आता वैसूचं म्हणणं आहे की पंखा फिट करा. आता आज वैसूला पंखा फिट करून देतो, कारण की वैसू लय चिडी, काऊन की आता दोन तीन दिवस झाले. अरे हा अरे आरसू, अरे कुछ मदत करना भाई. हा काय बात करा ना, गरमी व्हायला लागली काय? हा दे बरं वैसू ते मोल्ड. अरे काय यार चालेल, बारीक बारीक कामाला आपल्याला कटाळा येतो. आपण बारीक बारीक काम करणारा माणूस नाही. तर पंखा
काय मग झालं तुमचं गाणं सूट?
आ
गाणं सूट झालं
काय सूट झालं?
तुमचं गाणं?
हा गाणं
हा रॅप.
अरे हा सूट केला ना मग आपण आता.
तू म्हणे मग दिवस माळवणार आहे म्हणे.
आता दिवस माळवणार आहे पण लवकर कामावर बी जायचं होतं ना तुझं काय मग लवकर लवकर सूट केलं.
हम्म.
हा
हो. का तुम्ही पंखावर बिलांकेट का एवढं गोळा करता?
हा
बिलांकेट.
ब्लँकेट होतंय ना ते झोपत माणूस यार हे असतंय का माणूस जर झोपला तर काय ते ब्लँकेटचं ध्यान ठेवत असतंय का? ब्लँकेट गोळा व्हायला लागले का काय व्हायला लागले तर
चहा ठेवतो मला आता.
तुला तर केदूचा म्हणायला लागलं मी चहा ठेव.
चला.
तू किरकिर करते ना तर आधीच मग किरकिरी नाही हे काम नाही होत का?
झोपली होती मी.
आधी म्हणलं तर म्हणती पंखा फिट करा आधी चहा ठेव म्हणलं तर एखाद्याने चहा ठेवला असता मस्त मस्त चहा प्याला असता आधी.
आता का आवाज येणार आहे आता लय आमच्या कूलरचा हेडो.
मध्ये
हा
कूलरचा आवाज येतोय ना?
हा लय येतोय.
हा
हो ना.
अरे वायसर खाली लावायचे का असं वरी लावायचे
तुला माहिती.
असे वैरा अर्थ ते वारस वायसर त्या वरून लावायचे का खाली लावायचे असे? मी आता वरून लावलेत.
काय केस उडायला लागले
मग मी आता वरून लावले. जाऊ दे काय नाही वरून असं का लावले आता मॅन. पाय चालते चालते हे काय हल्ला नाही पाहिजे आहे का नाही वैसे?
हम्म.
क्या बोलती मग? हा
आणि ते नट कशाचा आहे?
कोणता कोणता नट? यो हे तुझ्या नाकाला लावायचा असा. ह्यो कशाचा आहे ते कशाचा आहे बारा भानगडी करायच्या आणि चहा कर म्हणलं ते नाही.
तुमचा नट फिट करू काय दिमाग हातात?
अरे बाबा हे तू मुख्य राय बरं मी मजाक तरी करतो तू खरंच हानती खास ते उचल ते मिठाचा.
हो. ते जवळ कोण आहे? आणू का मी चहा करून मग?
आता काय आता थांबत आहे पंखात फिट होते ना आता वरी जरा कुठ उठ.
नसाने
हो तो मैं हूं नसाना.
झोपून राहीन मी मग.
आय
झोपून राहीन.
अरे हे काय काय आहे याच्यात हे?
खालून लावायचं का रे वायसर? हे वायसरच आहे का?
मग तुम्ही काय केलंय वाय सर?
वायसरच आहे का हे?
हाव ना, ते काय त्याच्यात
अरे वायसर आहे.
कोणते? हाय.
अरे असे कसे वायसर आहे रे बाबा हे? या माईचा तर.
मजा आली बाबा, पण गरमी व्हायला लागली तर कूलरच्या.
हा
शकूच्या आठवीन आता तुम्हाला.
कोण?
शकू.
अरे वायसर तर
किती तू तिथं नाही म्हणायला.
काय?
चहा प्यायला. सकाळ आलं.
अरे खालून वायसर नाही लावता येत रे बाबा हे. हो ना, हे काय खालून कोण लावतोय वायसर? ते हालायला लागलेत खालून लावले काय
मग तुम्ही पाहायचं ना आधीच न तर कसे आहेत, काय आहे, काय कसे पाते घासून घेतलेत मी.
कसे
ढोळेशी पीठ.
मस्त घेतले दादा, खरं आहे. तू म्हणलीच होती मस्त धुते.
ती म्हणे ना पहिले वा वाकवलेत म्हणे तुला पाते, आता हे बराबर घास.
हो
ते भेट भेटच घासलं.
हरसू त्या दुकानवाल्या म्हाताऱ्या कोण आहे ना वायसर आणायचे असते दोन तीन.
कशाची व्हायचं?
अरे ए याला लावायचे ना कशाचे वायसर? हा हा ए
बाय गाईज.
अरे चहा कर वैसू आधी, तू करायला लागली का? तर बाय गाईज, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की आता आपला एक रॅप येणार आहे मराठीमध्ये, रॅप सॉन्ग. तर बाय.